दोन महिन्यात तुरीच्या दरात चार हजार रुपयांची घसरण. विदेशातून तूर आयात केल्यामुळे देशांतर्गत बाजारात दर पडले. कर्नाटकातील तूर महाराष्ट्रात आल्याने तुरीच्या दरात मोठी घसरण झाली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाकडून जी माहिती भेटलेली आहे, तूर जे आहे उत्पादन त्याच्यामध्ये या ठिकाणी त्याच्या किमतीमध्ये घट झालेली आहे. चार हजारांनी जवळपास या ठिकाणी पूर्णपणे तुरांचे भाव उतरलेले आहेत आणि त्याच्यासाठी व्यापारी जिम्मेदार आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहित होईल या ठिकाणी की व्यापारी लोक या ठिकाणी बाहेरून माल आणून तुमचा या ठिकाणी भाव पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. या ठिकाणी बघा, हे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाची वेबसाईट आहे. याच्यावरती तुम्हाला ताज्या खबर पूर्ण भेटतात. यामध्ये प्रत्येक गोष्ट म्हणजे शेतमाल, कांदा असेल, काकडी असेल, कोबी असेल, बाजरी, गहू, तूर, हरभरा सगळ्यांची माहिती भेटते. याच्यावरती यायचंय तुम्हाला आणि जो आजचा भाव आहे या ठिकाणी तुम्हाला माहीत करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर बाजार समितीद्वारे तुम्हाला भाव माहीत होईल. खाजगी बाजार असेल तर त्याचाही भाव माहीत होईल. थेट खरेदी असेल तरी भाव भाव माहीत होतो आणि ई लिलाव पद्धत जर असेल तरी भाव या ठिकाणी माहीत होतो. आज आपण turiche bhav बघणार आहोत. या ठिकाणी शेतमाल निवडा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि खाली येऊन या ठिकाणी बघायचंय तुम्हाला की ज्या ठिकाणी तूर असेल त्या ठिकाणी तुम्हाला ते क्लिक करायचंय. तर या ठिकाणी बघा, तुरीचं या ठिकाणी भाव आलेले आहेत. आज डेट आहे अठरा दोन दोन हजार पंचवीस. या ठिकाणी बघा, बाजार समितीचे नावं दिलेली आहेत. लासलगाव निफाड असेल, या ठिकाणी दोंडाई असेल, राहुरी वांबोरी असेल, तर प्रत्येक या ठिकाणी जिल्ह्यामधला किंवा त्या ठिकाणचा तालुक्यामधला सुद्धा या ठिकाणी बाजार समिती दिलेली आहे. आणि त्याच्यासमोर या ठिकाणी बघा जात दिलेली आहे. समजा या ठिकाणी तुरी गज्जर आहे, काळी आहे, लाल आहे, या ठिकाणी वेगवेगळी जात दिलेली आहे आणि क्विंटल हे परिमाण आहे. आवक बघा त्या त्या बाजार समितीत किती झाली आहे. कमीत कमी दर बघा या ठिकाणी तीन हजार पाचशे एक रुपये एवढा लागलेला आहे. काही ठिकाणी पाच हजार नऊशे एक रुपये लागला आहे, तीन हजार पाचशे एक रुपये लागलेला आहे. या ठिकाणी सहा हजार सात हजार असा भाव लागलेला आहे. आणि जास्तीत जास्तचा दर बघा सात हजार एकशे एक्कावन्न, पाच हजार नऊशे, सहा हजार आठशे, या ठिकाणी बघा सात हजार रुपये. तर अशा प्रकारचे या ठिकाणी भाव लागलेले आहेत हे वेगवेगळ्या जिल्ह्याच्या बाजार समित्यांमध्ये. तर हे जे ॲव्हरेज भाव लागलेले आहेत या भावाला पाडण्यामागे जे कारणीभूत व्यापारी आहेत ते महाराष्ट्राचेच आहेत. या ठिकाणी त्यांनी जे काय केले, कर्नाटकामधून या ठिकाणी तूर हे आणलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे भाव या ठिकाणी खाली पाडलेले आहेत. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तो बघा आधी.
दीड ते दोन महिन्यापूर्वी असलेले तुरीचे दर आता दहा हजारांपर्यंत असलेले तुरीचे दर आता सहा ते सात हजारांवर आलेले आहेत. एका महिन्यात जर आपण पाहिलं तर प्रति क्विंटल अडीच ते तीन हजारांपर्यंत तुरीचे दर खाली आल्याने शेतकऱ्यांचा याचा मोठा आर्थिक फटका बसतोय. आता जर आपण पाहिलं तर तूर काढायला सुरुवात शेतकऱ्यांची झालेली आहे आणि आता शेतकरी बाजारपेठेमध्ये आपली तूर विक्रीसाठी आणत आहे, परंतु दरामध्ये जे आहेत ते मोठी तफावत आहे. कारण एक महिन्यापूर्वी जर आपण पाहिलं तर दर नऊ हजाराच्या पुढे होते, परंतु आता मार्केटमध्ये सहा हजार ते एकाहत्तर पर्यंत, सहा हजार ते सात हजारांपर्यंत चांगली तूर विकल्या जाते आणि त्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी बघा turiche bhav पाडण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांनी केलेलं आहे. कर्नाटकामधून या ठिकाणी तुरीची डाळ या ठिकाणी महाराष्ट्रात आयात करून या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचं काम या ठिकाणी व्यापारी लोकांनी केलेलं आहे. तीन ते चार हजार रुपयांनी या ठिकाणी भाव पाडून नंतर त्या ठिकाणी त्यांनी भाव वाढवण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. या ठिकाणी पूर्णपणे महाराष्ट्रातील व्यापारी हा जिम्मेदार आहे या सर्व तुरीला या ठिकाणी भाव न मिळण्याच्या कारणामुळे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. सर्व शेतकऱ्यांना माहीत पडू द्या की या ठिकाणी त्यांना या ठिकाणी व्यापारी लोक सर्व फसवत आहेत आणि भाव कमी लावत आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.